नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. कला प्रदर्शनातील रंगोत्सवाचा दिमाखदार बक्षीस वितरण सोहळा धूमधडाक्यात संपन्न झाला. सुमारे चारशेहून अधिक उपयोजित कला पदवी शाखेतील विद्यार्थ्यांच्या वर्गकामातील निवडक कलाकृतींचे वार्षिक प्रदर्शन Doctor D Y Patil College of Applied Art and Crafts येथील कलादालनात आठवड्यापासून कलारसिकांसाठी विनामूल्य खुले ठेवण्यात आले होते. दिव्य भव्य प्रदर्शनाचे प्रमुख अतिथी राष्ट्रीय स्तरावरील नामांकित शिल्पकार श्री भगवान रामपुरेंनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना नव्वदच्या दशकात त्यांनी साकारलेल्या बजाज जाहिरातीमधील चित्त्याची संकल्पना करताना व मुंबई स्थित शेअर मार्केटच्या वास्तूसमोरील वळूची मूर्ती केल्यानंतर लाभलेल्या प्रसिद्धी व वैभवाचे रंजक कथन केले. महाविद्यालयाला दोन दशकं पूर्ण झाल्याप्रित्यर्थ निमंत्रित पाहुणे म्हणून तत्कालीन प्राचार्य मारुती पाटील यांनी संबोधित करताना वीस वर्षापूर्वी तेरा विद्यार्थ्यांच्या प्रवेशाने सुरू झालेल्या रोपाचे वटवृक्ष पाहण्याचा योग जुळून आल्याचे सांगताना जुन्या मधुर आठवणींना उजाळा देताना समाधान व्यक्त केले. उपस्थित पालक, विद्यार्थी व अध्यापकांशी हितगुज साधताना कार्यक्रमाचे अध्यक्ष शैक्षणिक संकुलाचे वित्तीय अधिकारी श्री बिपिन बिहारी शर्मांनी कलेचे प्रत्येक क्षेत्रात वाढत असलेले महत्त्व प्रदर्शन पाहताना सहज लक्षात येते यावर प्रकाश टाकताना रंगाशिवाय सृष्टी अर्थहीन होईल असे प्रतिपादन केले. समाज व विद्यार्थ्यांच्या हितार्थ महाविद्यालयाने राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती देताना प्राचार्य जयप्रकाश कलवले यांनी विश्वस्त श्री तेजस पाटील व शैक्षणिक संकुलाचे संचालक रिअर ॲडमिरल अमित विक्रम यांच्या भक्कम पाठिंब्याचा उल्लेख करून अध्यापक समूहाच्या कार्यकुशलतेचे कौतुक केले. भरगच्च समारंभामध्ये चारी वर्गाच्या अभ्यासक्रमातील प्रत्येक विषयासाठी तीन बक्षिसे याप्रमाणे विविध एकशे वीस पारितोषिकांचे वितरण व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. सालाबादप्रमाणे सर्वोत्तम विद्यार्थ्यांचा बहुमान कुमारी कांचन चौसाळकरला प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समन्वयक डॉक्टर नितीन तावरे यांनी केले तर आभार प्रदर्शन डॉक्टर राहुल वेलदोडे यांनी केले. हा लोकप्रिय उपक्रमासाठी प्राध्यापक शंकर आडेराव, प्राध्यापक शरद वडकर, प्राध्यापिका पल्लवी पांढरे, प्राध्यापक विवेक मगर, प्राध्यापिका समता बेंद्रे, प्राध्यापिका सुरभी गुलवेलकर, प्राध्यापक इंद्रजित बंगाले, प्राध्यापक कृष्णा सावंत, प्राध्यापक श्याम पगारे, प्राध्यापक राजेश पुजारी, प्राध्यापिका विजयलक्ष्मी पिंजल, प्राध्यापिका प्रियंका कुंजीर, सर्वश्री महादेव जगदाळे, अमेंद्र देशमुख, अमोल हरगुडे, जगन्नाथ चौगुले, दर्शना गायकवाड आदींनी कठीण परिश्रम घेतले.
दोन दोन हजार चारमध्ये सुरुवात झाली. त्यावेळेला पहिला प्रिन्सिपल म्हणून मी काम केलं. त्यावेळीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याच्यामध्ये जर बघितलं तर मुलांचा काम करण्याचा दृष्टिकोन पूर्णतः बदलला. त्यावेळेला मुलं बहुतेक कामं सगळी हाताने करायची आणि आता कॉम्प्युटर आल्यामुळे त्यांच्या कामामध्ये खूप दर्जा सुधारलेला आहे. व्हिज्युलायझिंग, कन्सेप्ट डिझायनिंग ह्या गोष्टी ह्या मुलांना शिकणं गरजेचं होतं. ते ही मुलं आता काम करताना दिसतात तशा प्रकारचं. तसं.
खूप छान काम आहे आणि इवन पहिल्या वर्षापासून शेवटच्या वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांचं काम अगदी मन लावून अ, पहा पाहिलं मी, कारण अ, त्यांच्याकडूनही मला खूप शिकायला मिळतं. एवढं चांगलं काम केलं आहे आणि ते कॉन्सेप्ट लेवलवर, क्राफ्ट लेवलवर, सगळं प्रेझेंटेशन, सगळ्या लेवलवर चांगलं काम केलं. थ्री डी पण चांगलं काम केलं. पण जे व्हिज्युलायझेशन आहे, त्याचं प्रॉडक्ट आपण कसं सेल करावं, ह्या सगळ्या गोष्टी खूप छान. म्हणजे अ, शिक्षक, स्टाफ, प्रिन्सिपल आणि विद्यार्थी सगळे, सगळ्यांचे अभिनंदन.
Doctor Nitin Taware, Annual Art Academic Art Exhibition coordinator. हे एक्झिबिशन अठरा ते चोवीस मार्च या दरम्यान सक्सेसफुल झालेलं आहे. या एक्झिबिशनमध्ये जी जर्नी होती ती हजाराहून जास्त अ, विद्यार्थी, पॅरेंट्स आणि वेल विशर्स सहभागी झाले होते. खूप छान प्रकारे एक्झिबिशनला सहकार्य मिळाले आणि खूप लोक लोकांनी एक्झिबिशन पाहिलेले आहे. त्याच्यानंतर एक्झिबिशनमध्ये खूप साऱ्या शाळांचा समावेश होता. यामध्ये भरपूर शाळा येऊन गेल्या. Global International School, City Pride School, त्याच्यानंतर कॅम्प एज्युकेशन, त्याच्यानंतर अ, तुम्हाला पुण्यातली जी अल्प्रो स्कूल, या भरपूर स्कूलनी सहभाग चांगला नोंदवला. आणि अशा प्रकारे Doctor D Y Patil College of Applied Arts and Craft हे नवनवीन उपक्रम राबवत असतं आणि अ, अ, विद्यार्थ्यांना प्रोत्साहित अ, करण्यासाठी नेहमीच अ, तत्पर असतं. तर अशा प्रकारे अ, पूर्ण एक्झिबिशनची जर्नी चांगली होती. Thank you.
मेरा नाम अमृत राव है और ये मेरे सारे फ्रेंड्स है, क्लासमेट्स है। हम लोग डी वाई पाटिल के एलुमनाइज है हम लोग। अ, तो आज अ, वही अभी जो अ, ये एग्जीबिशन रखा था, तो उसके लिए हमारे जूनियर्स के एग्जीबिशन है, तो वही देखने को आए थे। तो देख के नए नए चीज़ें सीख रहे बच्चे, तो देख के बहुत अच्छा लग रहा है। तो फॉर एग्जांपल अभी ए आई का है, तो ए आई का टेक्नोलॉजी वगैरह सब सिखा रहे हैं, तो देख के बड़ा अच्छा लग रहा है।
हॅलो, माझं नाव साक्षी देशकर. हे सगळे माझे फ्रेंड्स आहेत आणि आम्ही सगळे ह्या कॉलेजचे अल्युमिनाइज आहोत.
आणि आत्ता आम्ही एक्झिबिशन बघताना खूप म्हणजे छान वाटतंय की एवढं सगळं काम स्टुडंट्सने केलंय आणि प्लस फर्स्ट इयरमध्ये जे ए आयचं त्यांनी इन्क्लूड केलं, that was so good. आणि असाइनमेंट्स तर खूपच छान झालेत. फॅकल्टीजना फॅकल्टीजने खूप छान अ, त्यांना शिकवलंय.
सिद्धी नाईक आणि मी फायनल इयरची you I specialisation student आहे आणि त्यात आम्हाला you I you x हे दोन्ही सेकंड इयरपासूनच इंट्रोड्यूस झालं आणि थर्ड इयरमध्ये आम्हाला स्पेशलायझेशन सब्जेक्ट सिलेक्ट करायचा होता. त्यात आम्हाला you I आणि यू एक्समध्ये काय डिफरन्स आहे हे आडेराव सरनी सांगितलं आणि कुठच्या सब्जेक्टमध्ये किती इम्पॉर्टन्स द्यायला पाहिजे हे सुद्धा. आता यू आयमध्ये आपल्याला तीन फेजेसमध्ये काम करायला लागतं. First step is research, second step is information architecture आणि त्यानंतर वायर फ्रेम्स आणि फायनल जे काय आर्टवर्क असतं ते. तर त्यात पण कसं डिवायडेशन आहे ते आम्हाला आमच्या जे सब्जेक्ट फॅकल्टी आहे त्यांनी व्यवस्थित एक्सप्लेन केलं आणि त्याच्या बेसिसवर आम्ही आमचा प्रोजेक्ट केला.
Everyone, my name is Digvijay Patil. I am in final year in D Y Patil Applied Arts. आणि हे आमची इलस्ट्रेशनची असाइनमेंट आहे, ज्यामध्ये मला फर्स्ट प्राइज मिळाला आहे. यामध्ये आम्हाला सरांनी अ, सुधा मूर्ती एक फेमस ऑथर आहे, त्यांची एखादी स्टोरी घेऊन त्याच्यावरती इलस्ट्रेशन बेसिसवरती स्टोरी बुक बनवायची होती. सो त्यासाठी मी कॅरेक्टर डिझाईन केलं साऊथ इंडियन टाईपमध्ये आणि त्याला या स्टोरीमध्ये डिफाईन करून एक स्टाईल स्टाईलाइज फॉर्ममध्ये स्टोरी बोर्ड बनवला पहिल्यांदा आणि त्यानंतर त्याचे व्हिज्युअल्स बनवून ही स्टोरी बुक अशी तयार केली. Thank you.
Me final year students आहे आणि माझं स्पेशलायझेशन इलस्ट्रेशन आहे. तर अ, नितीन सर हे अ, अतिशय उत्कृष्ट इलस्ट्रेशन शिकवतात आणि त्यांचं इलस्ट्रेशन थोडं अ, चांगल्या प्रकारे कमांड आहे. तर अ, तर इथं आपण जर पाहिलं झालं तर अ, कात्रज मी अ, कात्रज हा लोगो रिडिझाईन केलेला आहे. तर त्याच्यामध्ये अ, मी कात्रज अ, पूर्ण हा फॉन्ट जो आहे तो मी अ, पूर्णपणे स्वतः हे केलेला आहे, रिडिझाईन केलेला आहे. म्हणजे कुठलाही फॉन्ट उचललेला नाही आणि त्याच्यामध्ये गोल्डन रेशोमध्ये लोगो दाखवलेला आहे, क्रिएट केलेला आहे. तर अ, त्याच्यामध्ये हे त्याचे मॉकअप्स वगैरे, एन्व्हायरमेंटल डिझाईन वगैरे केलेले आहे. आणि हा सब्जेक्ट ब्रँडिंग हा सब्जेक्ट हा Identity हा सब्जेक्ट हा शंकर आडेराव सर हे क- विच- घेतात.
Corporate identity.
तर अ, सरांचं पण म्हणजे एक्सपिरियन्स खूप छान आहे आणि आमच्या डी वाय पाटील एज्युकेशनला अशी फॅकल्टीज मिळाली त्याच्याबद्दल मी अ, सग- सर्व स्टाफ मेंबरचे आणि सगळ्यांचे आभार मानतो. Thank you.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.